शहादा तालुक्यातील कष्टकरी व शेतमजूर महाराष्ट्र शासनाचे व केंद्र शासनाने गायरान व पडीत जमिनीचा कायदा केला आहे, तसेच वन अधिकार कायदा देखील केला आहे. परंतु वरील दोन्ही कायद्याची अंमलबजावणी न करता या ज्या भूमिहीन लोकांनी पोटाची खळगी भरण्यासाठी ज्या जमिनी कसत आहेत अशा जमिनीवरून हाकलण्यासाठी शासनामार्फत नोटिसा बजावण्यात येत आहेत. तसेच बेघर लोक गायरान व पडीक जमिनीवर घरे बांधून राहत आहेत, त्यांनाही अतिक्रमण काढण्याचा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने वृद्धापकाळ योजनेची रक्कम एक हजार रु वरून पंधराशे देण्याचे जाहीर केले असताना अद्याप पर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. या उलट दरमहा एक हजार रु मिळण्याऐवजी दोन दोन तीन तीन महिने पेन्शन मिळत नाही व सज्ञान मुले असल्याचा बहाणा करून त्यांना पेन्शन पासून वंचित ठेवण्याचा प्रकार चालू आहे. भूमिहीन शेतमजूर अल्पभूधारक व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना राज्य शासनाच्या स्वस्त धान्य दुकाना मार्फत दरमहा पस्तीस किलो धान्य देण्याऐवजी मनसे फक्त पाच किलो धान्य दिले जाते, तेही वेळेवर मिळत नाही. म्हणून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दरमहा पस्तीस किलो धान्य अंत्योदय योजनेमार्फत दिले गेले पाहिजे. यावरील मागण्या संदर्भात शहादा तालुक्यातील भूमिहीन, शेतमजूर, अल्पभूधारक व सर्वसामान्य जनतेने दि. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी मोर्चा आयोजित केला आहे. महाराष्ट्रातील मतदारांनी भाजपाच्या मनुवादी हुकुमशाही राजकारणाला स्पष्ट नकार देत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला मोठे यश दिल्याबद्दल त्यांचे मार्क्सवादी कम्युनिष्ठ पक्ष व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा शहादा तालुका कमिटी हार्दिक अभिनंदन करीत आहे. या लोकसभा निवडणूक प्रतिबिंब आगामी विधानसभा निवडणुकीतही पडल्याशिवाय राहणार नाही. वरील मागण्या संदर्भात उपविभागीय अधिकारी शहादा यांचे कार्यालयावर धडक मोर्चा आयोजित केला आहे. न्यूज एटीन महाराष्ट्र साठी प्रभू नाईक.
साठी या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो आहोत. आमची मागणी पण तेच आहे की या आमच्या भागामध्ये सर्रास तस्करी चाललेली आहे मुरुमची. एका एका तासामध्ये पंधरा ते वीस डंपर हे गेले वाळू वाहत आहेत आणि त्या ठिकाणी अनेक अशा घटना घडलेल्या आहेत की कोणीतरी ॲक्सिडेंटपासून वाचलं गेलं आहे, कोणाचे ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणाच्या अंगावर गाड्या येत आहेत. अतिशय ते ट्रक चालक आहेत ते अतिशय वेगाने ते टेम्पो चालवतात. येणाऱ्या काळामध्ये तिथं फार मोठी घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तो प्रश्न त्यांचा असा आहे, आम्हाला घेराव घालून शासनाला जाब विचारावं लागेल. तोपर्यंत शासन जाब देत नाही. हा रेशनाच्या तस्करी असू द्या का रेती खडी कुठल्याही तस्करी असेल त्याच्यावर जर पायबंद घातला गेला नाही, गुन्हेगारावर गुन्हा दाखल करणार नाही, तर आम्ही शेतमजूर युनियन लालबावटा महाराष्ट्र राज्य आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू आणि शासनाला हे कृत्य थांबवायला भाग पडू असा मी इशारा देतो. या मोर्चात.